आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक विरोधी पथकावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज काम बंद आंदोलन जामनेर तलाठी संघातर्फे करण्यात आले. एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन पंधरा वाजता तहसील कार्यालय धरणगाव येथील अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक प्रतिबंधक पथकाने मौजे चांदसर बुद्रुक तालुका धरणगाव येथील गिरणा नदी पात्रात गस्त घालत असताना वाळूने भरलेले अवैध ट्रॅक्टर नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी व काही तलाठी यांनी पकडले असता ट्रॅक्टर मालक, चालक आणि तेथील मजूर असे बारा ते पंधरा लोकांनी वरील अधिकारी यांच्यावर हल्ला केला. त्यात तलाठी श्री दत्तात्रय पाटील यांच्यावर पायावर फावड्याने जबरवार केला, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यात श्री दत्तात्रय पाटील यांचा डावा पाय मोडला गेला असून सध्या ते जळगाव येथील दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. अशा या अमानुष मारहाणीचा जामनेर तालुका तलाठी संघ यांच्यातर्फे जाहीर निषेध करण्यात आला. काम बंद आंदोलन करण्यात आले. जामनेर तालुका तलाठी संघ यांच्यातर्फे काम बंद आंदोलन पुकारण्यात आले. अशा विना संरक्षण असणारे काम कायमस्वरूपी बंद करण्यासाठी तसेच जोपर्यंत हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत जळगाव जिल्हा तलाठी संघाच्या आदेशानुसार बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा जामनेर तालुका तलाठी संघ यांच्यातर्फे प्रशासनाला. ते पूर्ण आहे. M J news. आज जामनेर तहसील येथे तलाठी संघटनेतर्फे काम बंद आंदोलन करण्यात आले आहे आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन देखील देण्यात आलेले आहे. नेमके ते निवेदन त्यांनी कोणत्या स्वरूपात दिले आणि काम बंद आंदोलन का करत आहेत ते आपण आपल्यासोबत संघटनेचे काही कार्यकर्ते आहेत त्यांना आपण जाणून घेऊ. आप्पा नमस्कार, आज आपण निवेदन दिलेलं आहे, नेमकं निवेदन कोणत्या स्वरूपात दिलेलं आहे?
धरणगाव तालुक्यात चांदसर गावी तलाठी लोकांवर हे तस्कर वाळू तस्कर करणारे यांनी भ्याड हल्ला केला, त्यांना जखमी केले. त्यांनी शहरार्थ आज आंदोलन बंद केलेले, काम बंद आंदोलन केलेले.
आणि कोणत्या स्वरूपात, कोणत्या मागण्याचे निवेदन दिले तुम्ही, काय मागण्या केल्या?
की आम्ही याच्या पुढे एक वाळूच्या गाड्या पकडण्यासाठी जाणार नाही.
जाणार नाही. आणि जे धरणगावला जे घटना झाली त्या घटनेवर काय माहिती तुम्हाला?
धरणगावला त्यांच्यावर हल्ला झाला, ते आमचे तलाठी बांधव आहेत. अ, त्यांच्या अ, पायावर पायाचा हाड फ्रॅक्चर झालेला आहे. त्यांना जबरदस्त मारहाण करण्यात आलेली आहे. तसेच पथकातील इतर कर्मचारी जे आहेत त्यांच्यावर सुद्धा भ्याड हल्ला झालेला आहे. तर या घटनेचा आम्ही जामनेर तालुका तलाठी संघ तीव्र निषेध करत आहोत. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत वाळू विरोधी कुठलीही कारवाईमध्ये आम्ही भाग घेणार नाही किंवा कारवाई करणार नाही. तसेच जोपर्यंत आरोपी पकडले जात नाहीत आणि इथून पुढे वाळूच्या अवैध वाहतुकीबाबत किंवा चोरीबाबत शासन जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत आमचं हे काम बंद आंदोलन सुरूच राहील.
तर आपण बघितलं
नमस्कार. आमचे सहकारी तलाठी तसेच माजी सैनिक श्री दत्तात्रय पाटील यांच्यावर जो काल भ्याड हल्ला हल्ला झाला वाळू तस्करांद्वारा, त्यांचा मी आमच्या जामनेर तलाठी संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि या या विषयावर प्रशासनाने ध्यान देऊन योग्य ते पाऊल उचलावं आणि तसे निर्देश जारी करावे असे विनंती करू. तसेच तुमच्या मीडियाच्या मार्फत जामनेर तालुका ते जळगाव जिल्हा माजी सैनिक संघटना यांना पण या घटनेचा निषेध करण्यास जळगाव येथे परवा दिवशी हजर राहण्याची विनंती करतो.
तर आपण बघितलं धरणगाव येथे वाळू माफियांवर त गस्त घालत असताना एका तलाठीवर हल्ला करण्यात आलेला आहे. तो हल्ला एवढा भ्याड झालेला आहे की त्यांचा पाय तोडण्यात आलेला आहे आणि जोपर्यंत या भ्याड हल्ल्याचे वाळू माफिया जोपर्यंत अटक होत नाही, त्यांना त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत काम बंद आंदोलन आणि यापुढे गस्त घालणार नाही असे तलाठी संघटनेतर्फे येथे प्रशासनाला इशारा देण्यात आलेला आहे.